नमस्कार, ही चणा डाळ घेतली आहे. चण्याची डाळ, चणा चणा डाळ स्वच्छ धुवून घेऊन मी कुकरला लावली होती. चार शिट्ट्या त्याच्या करून घेतल्या. आता ही चणा डाळ काढून हे त्याच्यातले पाणी निथरून मी कढईमध्ये अशी मॅश करून टाकत आहे. आता कढईमध्ये टाकून घेऊन त्याला हे करायचं आहे, त्याला मॅश करायची आहे. ही गूळ पावडर आहे, गूळ नव्हता माझ्याकडे, गुळाची ढेप म्हणून मी गूळ पावडर टाकली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते टाकू शकता गूळ. ही गूळ पावडर टाकली आहे चवीनुसार, जेवढं गोड हवं असेल तेवढं खायचं. आता ह्याच्यामध्ये मी चांगलं ही ना डाळ चांगली मॅशर मॅशर चमच्यानेच मी मॅश केले. चांगली डाळ आपण पुरण जसं पूर्ण बारीक करून घेतो तसं आपण ह्याने बारीक करून घ्यायची आहे चमच्याने. आता ही वरती इलाय आता ही वेलची पावडर आणि मी जायफळ पूड एक करून ठेवली होती ती मी टाकली आहे वरून. आता हे चांगलं पुर पुरण आपलं हे करून झालं आहे, मॅश करून झालं आहे चांगलं. आता हे शिजव शिजवून झालं आहे. आता हे बाजूला काढून घ्यायचं आहे. मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आहे, म्हणजे अर्धा चमचा, जरा पुरणाला चांगली टेस्ट येईल म्हणून. आता हे काढून घ्यायचं, चांगलं पुरण थंड करून घ्यायचं. पुरण थंड झालं की पिठाचा पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतलं होतं मी, त्याच्यामध्ये हळद टाकायला विसरली म्हणून मी वरून टाकते आहे. आणि वरून टाकून चांगलं आपण पीठ मळून घ्यायचं. मी पुरणामध्ये पण थोडीशी पाव चमचा हळद टाकली होती, डाळ शिजताना मी विसरून गेले. आता हे असं मळून झालं की असं चपाती ला चपातीसारखं लाटून त्याच्या आतमध्ये असं पुरण भरायचं आहे आणि असं रोल टाईप करायचं. रोल रोल करून चांगलं असं भा आपण बाकरवडी कशी करतो तसं करायचं आणि असं त्याला शेप द्यायचा. असा शेप करून करून झाला की लगेच गॅस चालू करायचा, त्याच्यावरती पाणी गरम करायला ठेवायचं आणि चाळण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. आता हे वाफवून घेतलेलं चांगलं म्हणजे पंधरा वीस मिनटं वाफवायचं. मोठा गॅस दोन मिनटं ठेवायचा आणि नंतर मग स्लो गॅसवरतीच वाफवून घ्यायचं. पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. चांगलं मस्त वाफवलेलं हे बघा किती भारी दिसतं आहे आणि खाण्याला तितकं टेस्टी आहे, एकदम पु पुरणपोळीसारखं एकदम, कारण पुरणाचे उंडे वगैरे बनवतात. तर मी ह्या पुरणाच्या गाठी बनवल्या आहेत. कशा वाटल्या तुम्हाला मला प्लीज कमेंट करून सांगा आणि खूप टेस्टी लागतात, तुम्ही करून बघा. पुरणपोळी तो ह आपण हमेशा बनवतो, पण ह्या श्रावणाच्या महिन्यामध्ये ह्या पुरणाच्या गाठी एकदम एकदा खाऊन बघा. धन्यवाद.